हे आले अवतार ए पामर जीव किती जाणे या निसर्गाचा नेम आहे जाणे या प्रकृतीचा नेम आहे जो ही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचंय माझी विनंती घड्यानो लोक म्हणतात हो की माझे वडील यानं गेले माझे वडील त्याने गेले खरं सांगू का देवाला तुम्हाला आणि मला घेऊन जाण्यासाठी काही ना काहीतरी कारण करण्याचे बिना कारणाचा माणूस कसा जाईल लक्ष द्या थोडं कीर्तनार्थ आता मी तुमच्या समोर उभा आहे आणि उभा असताना लगेच मरल का हो त्याच्यासाठी मला चक्कर यावं लागेल घाम यावं लागल मी पडलो पाहिजेत हृदयविकाराचा तीव्र झटका हे तुमच्या जाण्याचं कारण आहे अपघात एक तुमच्या जाण्याचं कारण आहे करोना एक तुमच्या जाण्याचं कारण आहे कॅन्सर एक तुमच्या जाण्याचं कारण आहे देवाला तुम्हाला आणि मला घेऊन जाण्यासाठी काही ना काहीतरी कारण करणं आहे फक्त बसणाऱ्या मंडळीला माझी एवढीच विनंती आहे जाणं तुमच्याही हातात नाही जाणं माझ्याही हातात नाहीये कधी जाणार हे तुम्हालाही माहीत नाहीये आणि कधी जाणार हे मलाही माहीत नाहीये पण कसं जायचं हे तुमच्याही हातात कसं जायचं हे माझ्याही हातात हे महाराज ज्यांच्या निमित्त आपण सर्व मंडळी उपस्थित आहोत हो, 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 हो। त्यांनी जीवनामध्ये जे कार्य केलंय त्याचा दाखला म्हणून तुम्ही सर्व मंडळी इथे उपस्थित आहात माझी जी विनंती जीवन जगत असताना कबीर महाराज जीवनाची व्याख्या सांगतात गोडी पहा कबीरा कबीरा जग हम पैदा हुए जग से हम ऐसी करनी कर चलो आज सुद्धा बरेचशा क्रांतिकारी लोकांची पुण्यतिथी या महाराष्ट्रात साजरी होते आज सुद्धा बरेचशा संत महानुभावांची पुण्यतिथी जयंती या महाराष्ट्रामध्ये साजरी होते याच कारण असं मनुष्य जीवन किती जगलं याला महत्व नाहीये जीवन जगला कसं याला खूप महत्व आहे शंभर वर्ष जगून महत्व नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांचा आयुष्य घ्या माझ्या तुकोबरायचा आयुष्य घ्या बावीस वर्ष माझ्या ज्ञानोबरायचं जीवन आहे फक्त किती वर्षाचं जीवन आहे बावीस साव्या वर्ष ज्ञानोबरायने आपल्या जीवन यात्रा संपवली संजीवन समाधी सोहळा केलाय लक्ष देऊन ऐका पण आजच्या तारखेमध्ये सुद्धा ज्ञानोबरायचं जीवन ते याचं कारण असं आहे तुम्ही जगले किती याला महत्व नाही जीवन जगले कसं याला महत्व आहे आणि काम सुंदर करा गाड्यांनो आपण गेल्यानंतर मनुष्य कसा होता या अंत्ययात्रेत कळतय या महाराष्ट्राला लागलेला सगळ्यात मोठा एक कलंक सांगतो तुम्हाला या महाराष्ट्रात सगळ्यात मोठी एक खंत सांगतो इथं माणूस किती चांगला राजकारणी होता माणूस किती चांगला कीर्तनकार होता माणूस किती चांगला समाजसेवक होता हे महाराष्ट्राला कळण्यासाठी त्या महाराष्ट्राला मरावं लागतं जिवंतपणे आतापर्यंत कोणाच मत या महाराष्ट्राला कळलं अरे सिंधुताई सपकाळ ही अनाथाची माय होती महाराष्ट्राला कळण्यासाठी त्या बिचारीला मरावं लागलं ना जिवंतपणे त्या माय माऊलीने किती अनाथ मुलींचे लग्न केले किती अनाथ मुलींना सांभाळलं हे तुम्हालाही माहित नव्हतं मलाही माहित नव्हतं फक्त शिंदूताई सपकाळ कोणीतरी आहे मेल्यानंतर मोबाईलच्या स्टेटसद्वारे कळालं की ही खूप मोठी समाजसेविका होती म्हणून माणसाला सिद्ध होण्यासाठी माणसाला मरावं लागतं जीवन चांगलं जगावं लागत नाही नाही तर लोक चर्चा करतात ओ महाराज काय गोड माणूस होता हो आमच्या गावामध्ये याच्यासारखा चांगला माणूस नव्हता महाराज सप्त्याला मदत करायचा गोरगरीबाला अडचण असली की सहकार्य करायचा एवढा चांगला माणूस देव कसा बर घेऊन गेला असे जर कोणाच्या अंत्ययात्रेमध्ये चर्चा चालू असत समजून चालवतो देव माणूस काही लोक मिली की लोक अंत्ययात्रेमध्ये चर्चा करतात महाराज बरं झालं आमच्या गावची घाण गेली असंही बोलतो महाराज लोक यांनी एक सुद्धा ग्रामपंचायत बिनविरोध यांनी एक सुद्धा सप्ता चांगला दिला लोक फक्त म्हणतात हो मांजर आडवी गेली की काम होत नाही मी तर या मताचा महाराजे शंभर काळ्या मांजरी आडव्या जाऊ द्या गोऱ्या नाही कोणत्या शंभर काळ्या मांजरी आडव्या जाऊ द्या तुमचं काम होईल पण गावातला एक नालाय काढवा गेला तर गावाचा होत नाही एवढी ताकद माणसामध्ये देवाने जेवढे काही प्राणी निर्माण केले तेवढे सगळे आडवेचे ना तुम्ही विचार करा कुत्र मांजर गाय बैल म्हैस जेवढे काही तेवढे सगळे आडवे फक्त एक उभं जन्माला घातलं देऊ तर डोक्याला हात लावून बसला हे असून एवढं आडवं चालतं बाय आडवा असतं किती आडवा चाललं असतं विठाला विठा एवढं जागा पण कसं जागा हा उत्तमची उरे मागे उत्तम कीर्ती या जगामध्ये शिवसेना वाटत असेल तर प्रत्येकाला आपल्या जाण्याचे <गणागे> हो प्रत्येकानं जीवन, सा जीवन जगत असताना असं जीवन जगा की आपण गेल्यानंतर आपल्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळला पाहिजे अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हाला मंडळी समोर ठेवायची अभंग चार चरणाचा या अभंगामध्ये मा माझे जगद्गुरु तुकोबराय मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला काहीतरी जोडी करायला का सांगतात हे बघा जन्मतःच मनुष्य जोडी करणारा असतो जगात असा माणूसच नाहीये की तो जोडी करत नाही आज कोल्हे कुटुंबियांनी एवढं गोड नियोजन केलं एवढी सुंदर माईक आहे एवढे सुंदर गायक वादक आहेत तिकडे एवढा मोठा वाकुळण्याला कार्यक्रम चालू असताना सुद्धा इथं वादक आहे <laughs> गायक वेटिंग आहे बरोबर आहे का नाही प्रत्येकाला चाल म्हणायला भेटल सांगतात एवढे गायक आहे एवढे वादक आहे म्हणजे तुम्ही एवढं सुंदर नियोजन केलं एवढे सुंदर मंडप वगैरे सगळं सगळं जे केलं हे काहीतरी विचाराने केलं जोडीनंच केलं सहज असं जे एवढं शक्य होत नाही मग महाराज प्रत्येक व्यक्ती हा संसाराची जोडी करतोच ना लहानपणापासून तर मरेपर्यंत माणसाचं जीवन हे जोडीतच जात आहे खर कस बांधायच्यासाठी जोडीचे लेकराला इंजिनियर करायचं मुलीला एमबीबीएस करायचं सगळ्या गोष्टीविषयी मनुष्य विचारवंत आहे जोडी करतोय मग जगतगुरु गुरु कोबरायचा आग्रह का आहे लक्ष देऊन ऐका महाराज मानवी देहाची इति कर्तव्यता काय मनुष्य विसरून गेलेला आहे महाराज सर्वात मोठी भ्रांती ये की मनुष्य चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतोय काय करतोय चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतो आणि ती चिंता तिच्यापासून कसा आनंद प्राप्त करून द्यायचंय ती चिंता तिच्यापासून कसं समाधान प्राप्त करून द्यायचंय याच्यासाठी साधू संतांचे प्रमाण आहे महाराज पहिलं तर आपण आलोय कुठून तमिदम जातम मी कोण कोणाचा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा मी आलोय कुठून मला करायचं काय मला जायचं कुठं कोणालाच काही कळत नाही नुसते पळताय तिचे लोक महाराज का पळताय ते काही कळत नाही ज्याच्याकडं पैसा नाही तोही पळतो जे आणि ज्याच्याकडे पैसा आहे तो तर त्याच्यापेक्षा पडतोय जे पडलं तेही पळतचे निवडून आलं तुम्ही पत्रिका देऊन सुद्धा पुढारी कोणाच्या कार्यक्रमाला येत नाही आज रांगा लागल्या महाराज विधानसभा आली ना कोणती आली धार्मिक नाही आहे विधानसभा आली ध्यानात ठेवा वेद वाक्य आहे माझं खोटं कसं ठरलं महाराज नाही तर तुम्ही अशा वेळेस बोला ते नाही मी मुंबईला आहे मी दिल्लीला आहे मी इकडे आहे तिकडे आहे आता तुम्हाला बोलवायची गरज नाही आता इथून तर ऑक्टोंबर पर्यंत जेवढे सप्ते महाराज चंगळ आहे तुम्ही काही मागा हे ध्वतांची लगुटी सोडून देतील तुम्हाला पहा महाराज हा सर्व सुखाची आशा जे सुखाच्या आशा जन्मा किंवा लक्ष नाही ते यज्ञ नाही यज्ञ शब्द काय यज्ञ नाही आपण सगळे यज्ञच म्हणतो माग म्हणतो पुढे इथेच म्हणतो यज्ञ या शब्दाचा अर्थ आहे प्रयत्न सर्व सुखाची केला हिंडता दिशा क्षीण फावला माया वेष्टीला जीव माझा रात्र दिवस माणसाचे प्रयत्न चालू आहे कशासाठी धावतो हे कळत नाहीये का पळतोय हेही कळत नाहीये बऱ्याचशा लोकांना आम्हाला परमार्थिक लोकांना असं वाटलं होतं करोनाच्या नंतर लोक परमार्थिक होतील लोक देवदेव करतील लोक गळ्यामध्ये माळा घालतील कारण की उन्हाळ्याच्या दिवसात जसं लिंबाच्या लिंबळ्या पडतो त्यानं टप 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 तसे लोक मेले महाराज मग एवढा मोठा आघात एवढं मोठं संकट एवढं मोठं काळाची घंटी वाजल्यानंतर लोक परमार्थ करतील लोक देवदेव करतील अजिबात तसं या देशामध्ये काही झालं नाहीये उलट लोकांची मानसिकता बिघडून गेलेली आहे लोक म्हणतात आता कोणताही रोग कधी येऊ शकतो खाऊन घ्या पिऊन घ्या सध्या श्रावण महिना पान तुम्ही अरे बाबा या श्रावण महिन्याचं तुम्हाला हसू दे महाराज जे वर्षभर बोकडे खात ते श्रावण महिन्यात एवढं साधू होत अरे बाप रे बाप अरे बेंबी पासून शेंडी पर्यंत गणला लावतो हो ते श्रावण महिन्यात सगळ्याला उपवास असतो महाराज बस एक महिना काहीच नाही श्रावण महिन्यात सध्या आनंदी फक्त प्रत्येक महाराष्ट्रातल्या कोंबड्या महाराज बा अशा गावात चालतात त्या टुमुक टमुक टुमुक टुमुक तिला असं वाटतं विधान परिषदेवर माझी बिनविरोध निवड झाली काय करणं पण त्या बिचारील कुठं माहितीये श्रावण माहिन तिचं वजन आहे <laughs> एकदा का श्रावण संपला मला तर वाईट वाटत श्रावणाची सुरुवात सुद्धा आपण दारू पिऊन आणि माण करतो तिला आमोशा म्हणतो आणि श्रावण संपल्यानंतर ह्या बेवड्यांनी एवढ्या चांगल्या आमोशाला नाव डायरेक्ट गटारी आमोशा दिली महाराज गटारात डुकरा असतात माणसं नसतात गटारात कोण असत डायरेक्ट ह्या पिणाऱ्या लोकांनी त्या आमोशाला नाव काय दिलं गटारी आमोशा अरे एक सोपा मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे पाच दहा लाख रुपयाचं घर बांधलं तुम्ही वास्तुशांती केली आणि वास्तुशांती केल्यानंतर खरं सांगा फाटके कपडे घालून त्या घरात जाता का नवे कपडे घालून जातो हो बाबा माझ्या माता माउल्या दोन अडीच हजाराची साडी घेतात तुम्ही दोनशे दोन चार हजार रुपयाचा ड्रेस घेता नवीन कपडे परिधान करून आपण नव्या गृह घरामध्ये प्रवेश करता मग श्रावण महिन्यासारख्या बारा महिन्यात सर्वात श्रेष्ठ जो महिना आहे तो श्रावण महिना आहे त्या श्रावण महिन्याची उद्या श्रावण सुरू होणारे म्हणून रात्रभर पिऊन घ्यायचं <laughs> उद्या श्रावण म्हणजे इतकं खातात की महिनाभर भरत लोक निघत नाही त्यांच्या काही फायदा नाही गाडवान शेत खाल्लं पापना पुण्य प्रॅक्टिकली जगायचं शिका महाराज माणूस आलाय कुठून करायचं काय माणसाचं जीवन असं वाया चाललंय आणि एकदा का आलं त्या गोष्टीचा विचार जर इथं येऊन नाही केला तर तू कोबरायची भाषा पहा नाही तरी गेला oh तुम्हाला सांगतात काल व्यालमुख निर्णाशे भागवतो आणि त्या आजगराच्या मुखामध्ये तुम्ही त्याच आजगराच्या मुखामध्ये मीही बसलेलो आहोत आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत जोपर्यंत तो आजगर तोंड बंद करत नाही तो आजगर तोंड बंद करण्याच्या अगोदर या जीवनाचा सार्थक आपल्याला करायचंय महाराज आउट हात का मानव देह इथं आवाज देवला थोडा भगवानने सुख से सोया नाहको खाया पिया सुख से नाहक जमाना खोया एवढा साडेतीन हाताचा नरते जगाच्या मालकाने तुम्हाला मला काय दिलेला आहे भजनासाठी दिलेला आहे देवाच्या चिंतनासाठी दिले दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोला वचन जेने तू जोडसी नारायण नारायणाला जोडण्यासाठी महाराजांचे किती प्रमाण द्यायचे डोळे तुम्ही घ्या रे सुख तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे बोलावा विठ्ठल आणि करावा विठ्ठल जिवे भावे प्रत्येक साधू संताने तुम्हाला सावध केलंय महाराज एवढा मोडा हा संसार जो आहे या संसाराचं वर्णन करत असताना तू सांगतात सांगता बा दुःखाचे केने सुटले ना भले लोटले ते मृत्यू लोकीचे घडले संसारात सुखाचा विचार करणाऱ्या माणसाला सगळ्यात मोठा अज्ञानी म्हणलेले संसाराचं गणित सांगत असताना माझ्या गुरुजी मला नेहमी सांगतात पुरुषोत्तम संसार म्हणजे केळीचं पाणी कशाचं पाणी केळीचं पान इथं जेवढे काही माझ्या आई बहिणी बसलेल्या मायांनो मी तुम्हाला सुंदर अशी सुई दिली चांगला दोरा द्यायला सांगितला कीर्तन संपेपर्यंत केळीचं पान शिवून द्या तुम्ही जस जसं शिवायला जासाल तस तसं ते हाट तर शिवता येत नाही तसं संसारामध्ये तुम्ही जेवढे प्रयत्न करायला जासल बर तुम्हीच केले नाही सगळ्यांना करून पाहिले आज मेला बाप, बाप मसना, बाप मसना। आपल्या पंजाने ते केलं आपल्या बापानं ते केलं बघता बघता नातू पंतू सुद्धा तेच करतायत पण संसाराचं गणित आतापर्यंत कोणाला सुटलं नाही महाराज आपण खूप छोटे रावना पराक्रमी राजा रावणाला ऐंशी हजार बायका होत्या महाराज किती बायका होत्या ऐंशी हजार बायका एक लाख मुलं सव्वा लाख नातू बर झालं ते तुमच्या मतदारसंघात जन्माला नाही आलं नाही तो रावणच खासदार मंडोदरी आमदार इंद्रजित जिल्हा परिषद अध्यक्ष कुंभकर्ण जालन्याचा अध्यक्ष तुमचा मेळच लागला नसता महाराज एवढा राजा राव होता पण नुसता संसारिक होता असं नाही दशकंती होता शहा शास्त्र चार वेद मुखदगत होते राजा रावणाचे राजा रावणासारखा संगीतामध्ये तज्ज्ञ कोणी नव्हता एक राजा रावणासारखा संस्कृतामध्ये तज्ज्ञ कोणी नव्हता दोन राजा रावणासारखा भगवान शंकराचा दुसरा भक्त एवढा श्रेष्ठ कोणीच नव्हता एवढा मोठा राजा रावण सामर्थ्य थोडं नव्हतं नवग्रहाच्या पायऱ्या होत्या त्याच्या घराला कोणत्या नवग्रहाच्या पायऱ्या हे जे खंडोबा देवस्थान आपण पाठव बऱ्याचशा लोकांचं कुळदैवत आहे तो खंडोबा राजा रावणाची दाढी करायला होता काय करायला होता खंडोबा एर सलून फक्त रावणाची दाढी करायची गाव करायची नाही आता नव सप्टेंबर मध्ये गणपती बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राने अख्खा जग एवढ्या मोठ्या गाढव ओळी गजानन गणपती बाप्पा गाढ होळायला होते त्या राजाने सुद्धा संसारामध्ये काही प्रतिज्ञा केली होती की खडा समुद्र गोड करील स्वर्गाला शिडी लावील आणि सोन्याला काय करल सुगंध मग राजा रावणासारखा व्यक्ती जर संसारात अपूर्ण आहे तर आपल्यासारख्या माणसाने विचार करायचा नाहीये आपण फक्त हाच विचार करायचा की आपण आलोय कुठून करायचं काय ना जायचं कुठं आणि हा जो संसार आहे या संसारातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर त्याचा पर्याय जगत गुरु तुकोबर आहे बघायच्या पहिल्याच्या